नमस्कार मंडळी, सर्वज्ञ चक्रधर स्वामी दंडवत.
आज आपण आलो आहे प्रगतशील शेतकरी कांदा उत्पादक यांच्या बांधावर. चला आपण यांच्याशी बोलूया. बोल सचिन, बोल.
नमस्कार, माझे नाव सचिन निवृत्ती डावकर, राहणार सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आज बघूया आपण लाल कांदा लागवडसाठी तयारी चाललेली आहे. तुम्ही बघू शकता ही लाल कांदा लागवड चालू आहे. बघा आजी, कस काय कांदे?
कांदे आहे भाऊ कडक धडक, वावर पावसानं गेली बेकारी.
हा का? बघा ही कांदे लागवड, लाल कांदा लागण कशी चालली बघा मित्रांनो.
आम्ही आलो निफाड जवळच पिंपळस, त्या गावावरून इकडे आलो कामाला.
इतक्या दूर आले आजी तुम्ही?
मग काय आमच्याकडे सारखा पाणी चालला, काम धंदे नाही.
हा का? वावराला सांगायचं ना रोटर मारायला.
आता काय शेतकरी बी जाम झाला, शेतकऱ्याला वाटत आता लोटर मारा, कांदे पुढं कसे येत्या कसे नाही, भाव आहे का नाही आहे.
काय बिघा घेता आजी तुम्ही?
आम्हाला काय भाऊ साडेपाच हजार रुपये बिघा द्या ते शेतकरी, त्याच्यामध्ये हीच बाया दिवसभरामध्ये बिघा लागत नाही.
हा का?
मग
मग किती चार पाचशे रुपये पडतो का?
काचा पडतो तीनशे रुपये रोजासाठी इल्लोर येतो आम्ही गाडी घोड्याचं.
हा का? हा हा.
आता काय सरकारला सांगावा, साऱ्या महागाई दिल्या, कांद्याला द्यावा.
हे बघा कांदा लागवड कशी चालली बघा आमच्या सुळेवाडीची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता
पॅन्ट घालून का?
अतिशय पाऊस जास्त झाल्यामुळे, खूप पाऊस पडल्यामुळे इतकं वावर कडक आलेले आहे. हे बघा पूर्ण हा दोन बिघ्याचा प्लॉट कांदा लावला आहे. या कांद्यासाठी साडेतीन महिने लागणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये लागण चालू आहे, आज बावीस सप्टेंबर.
रोपापासून तर कांद्यापर्यंत आता किती खर्च येतो कांदा लागवडीसाठी?
एक बिघ तीन बिघे कांदे लावायसाठी एक पायलीभर रोप टाकलं होतं.
बर.
एक पायली रोपामध्ये तीन बिघे कांदे लागले आमचे.
हां.
तीन बिघे कांदे लावायसाठी एक लाख रुपये खर्च येणार सगळं.
एक लाख रुपये.
रोपापासून रोटर मारायचं, वार सारे घालायला आणि पूर्ण कांदे लावणी, निंदणी, खत, औषधं, फवारणी यासाठी.
हां. हं. आता बाजारपेठ कशी काय आहे आता?
आता कांद्याला बाजार नाही काहीच. एक हजार अकराशे रुपये कांद्याला मार्केट चालू आहे.
परवडतो का?
परवडतो पण आता बाजार असला तर परवडल. आता सध्या या भावात नाही परवडत. आता आता लावला तर तो डिसेंबर जानेवारी मध्ये काढायला येणार हा कांदा.
असं. तर आपल्या मुख्यमंत्री,
ते नाही पाहिजे,
बरं, आपल्या याच्या हे
नंतर येणार. हा व्हिडिओ फक्त शेतकरी पाहणार, बंद करा.
हं. हे बंद का होईना?
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
पाणी पडलं.
धन्यवाद मित्रांनो.
स्टॉप कर, नाही तर जाऊ दे, स्टॉप कर.
श्री चक्रधर स्वामी दंडवत.